अनवर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. काय
अनवर भाऊ, अपना बाजार हे तुमचं नवीन स्टार्टअप आहे, नवीन शोरूम आहे अपना बाजार नावाने. तर थोडी परिचयाची तशी गरज नाही आहे परिचय देण्याची तुमची, बट आता सगळं काही आपलं स्वतःच आहे आता आणि आपल्या नावानं आहे.
परिचयाची काही गरज नाही हो, स्वतःच आहे आपला नाव.
तर अनवर भाऊ, आपल्या ह्या स्टार्टअपबद्दल आणि लोकेशनबद्दल, आपल्याकडे जो काही स्टॉक आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
मित्रांनो, हे आपला आता नवीन बाजार चालू झालेला आहे, अपना वाहन बाजार म्हणून. तुम्ही तुम्हाला पाहिलेच असेल, पहिले बाजारावर लाईफलाईन म्हणून होतो, आता हे आपला स्वतःचा बाजार आहे. आता हे गोर गरीब जितके बी असन तुम्हाला भेट घालायची, कारण काय मी जे तुम्हाला जे बी करणार आहे मी जे <clears throat> आत्ता आपला स्वतःच आहे. पण हे जो बाजार खुललेला आहे वाळूजगावच्या पुढे आहे, थोडंसं नगर रोडला आहे, जे आपला ऑफिस होता पुराणा त्याच्या 2 किलोमीटर पुढे आहे, अर्धा किलोमीटरवर.
अर्धा किलोमीटर.
फक्त मला कॉल करून यायचं. आता स्टॉकमध्ये जे तुम्हाला अवेलेबल गाडी लागेल ते स्टॉकमध्ये भेटेल तुम्हाला.
तर अनवर भाऊ, आता जो काही आपला हा जो काही स्टॉक आहे हा स्टॉक फुल भरलेला आहे तसा, कारण की स्पेस खूप मोठा आहे, तर बऱ्याच जणांना गाड्या कमी वाटतील, पण फुल स्पेस भरलेला आहे.
फुल भरलं आहे, <laughs> 2 एकरमध्ये भरलेलं आहे सध्या भाऊ.
2 एकर.
हे 2 एकर ते अर्धा एकर होता, हे 2 एकर आहे.
बरोबर बरोबर बरोबर. हे 2 एकर आहे आणि अजून आपल्याला बराचसा स्टॉक समोर सुद्धा ऍड होणार आहे.
हे कमीत कमी 40 50 ते 60 गाडी आहे संदीप भाऊ. आता ते अजून लोक सुरुवात झालेली आहे, अजून सुरुवात झालेली आहे. हे पूर्ण तुम्हाला भरून भेटन, हे 100च्या पुढे गाड्या भेटन तुम्हाला.
100च्या पुढं गाड्या आहे. आणि की छत्रपती संभाजीनगरमधील सगळ्यात मोठं शोरूम जे आहे ते आपलं आपलं आपला वाहन बाजार,
फक्त आपला अपना वाहन बाजार, अपना म्हणजे लोकांचं बी आहे, सगळे
म्हणजे आपल्या सगळ्या व्ह्युअर्स फॉलोअर्सचा बाजार आहे.
सगळंच आहे. हे जितके माझे चॅनल आहे ना तितकं माझे जे त्यांच्याच आशीर्वादानं मी पुढे वाढलेलो आहे.
बरोबर बरोबर. तर भाऊ, आपले जे काही व्ह्युअर्स आहे लोनवरती गाड्या खरेदी करण्याचा विचार करत आहे त्यांच्यासाठी काही आहे का तुमच्याकडं?
त्यांच्याकडे भरपूर आता झिरो डाऊन पेमेंटमध्ये स्टॉक आहे आपल्याकडे आज पूर्ण स्टॉक आहे.
Zero down payment.
आज झिरो डाऊन पेमेंट, कोणाला 1 लाख, कोणाला 50,000, कोणाला 30,000, कोणाला छोटी गाडीमध्ये 20,000, 30,000, फक्त 30.
जबरदस्त भाऊ. तर भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची आहे?
आता आपण करू हे 15-12 टाटाची गाडी आहे.
काय सांगता भाऊ?
हे 2021ची गाडी आहे, 6 टायर बटन आहे, पेपर पूर्ण क्लिअर आहे, 10.5 टन पेलोड यायचा, <clears throat> 16.5 lakh रुपये ऑफर. हे सध्या तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटेल.
Zero down payment.
Zero down payment संधी साधा आता हेच टाईम आहे तुम्हाला, नंतर नाही भेटणार तुम्हाला काही. हे 2017ची 407 आहे गाडी, गुड कंडिशनमध्ये, पूर्ण पेपर नवीन आहे, 1 वर्षाचे इन्शुरन्स, 2 वर्षाची पासिंग, 7.5 लाख रुपये ऑफर आहे. हे सुद्धा तुम्हाला 50 ते 60 हजारमध्ये डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
आली आता तुमची लाडाची महिना आणखीन 21/14 2022ची गाडी आहे, 60 बटन आहे, इन्शुरन्स पेपर पूर्ण नवीन आहे. ये बी ये <clears throat> 18.5 lakh रुपये ऑफर, ये बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल. फक्त 100 किलोमीटर असेल तर फोन करा. बाहेरचे अगर 200, 300, 400 असेल तर 50 ते 1 लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट लागेल.
तर म्हणजे जे कोणी 100 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आपल्या लोकेशनपासून तर त्यांना zero down payment, आणि जे कोणी जास्त दूर आहे ऑल महाराष्ट्र.
किलोमीटर लोकेशनपासून zero down payment. दूर आहे 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 50,000 असं लागेल, त्यांच्या सिव्हिलवर डिपेंड करेल.
तर भाऊ, ही 2114 किती फूट आहे?
ये 22 फूट गाडी आहे, 10.5 टनवाली गाडी आहे, 10.5 टन गाडी गुड.
10.5 टन. टायर वगैरे कसे आहे?
टायर 6 6 बटन दिला.
6चे 6 टायर बटन.
बटन आहे. 18.5 लाख रुपये ऑफर आहे. थोडेफार जास्त कमी जास्त होईल, नाही तर तुम्ही सांगा की 4-5 लाख रुपये कमी होईल, ते नाही होणार.
बरोबर.
<laughs>
थोडेफार कमी म्हणजे लोकांना असं वाटतं की बाबा 3-4 लाख रुपये, 2-4 लाख रुपये कमी होणार आहे का?
हां, असं वाटतं लोकाला. हे बी 21/14 22ची गाडी आहे. गाडीची गुड कंडिशन आहे. याचे 60 आर बटन आहे. गाडी <clears throat> 10.5 ton आहे. हे बी 18.5 लाख रुपयाची बी ऑफर आहे. याला बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
टायर वगैरे कसे भाऊ?
6-6 बटन याला.
6चे 6 टायर बटन.
बटन आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. या आली तुमची 15/12 22 फुटी गाडी होई, 22 फुटी येईल तो तुम्हाला जेबात 50,000 रुपये टाकन मी याचे.
म्हणजे जो कोणी गाडी खरेदी करेल त्याला 50,000 तुमच्याकडनं.
<laughs> मी टाकन त्याला 100 किलोमीटरवर.
अरे वा,
22ची गाडी आहे, 2022ची, 17.5 ऑफर आहे. कमी जास्त त्याच्यामध्ये होईल. त्याला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन. अगर वाटल्यास तर त्याला डिझेल टाकून देईन मी या गाडीत. आता आली तुमची कमी किंमतवाली गाडी, LCB toll आहे व संदीप बोयला.
काय म्हटले?
LCB toll म्हणजे 407चं टोल आणि याचं टोल सारखं आहे.
सारखं म्हणजे याला काही टॅक्स वगैरे जास्त भरावं लागेल?
टॅक्स जास्त भरत नाही. 5 नंबरचं टोल लागतं याला. 7.5 टनवाली गाडी आहे. गाडी 21/10 आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये, टायरा विरा पूर्ण चांगले, 70 ते 80% टायर आहे. पेपर इन्शुरन्स पूर्ण क्लिअर भेटन. याची ऑफर आहे 10.5, 14.5 लाख रुपये ऑफर आहे याची.
अच्छा, तर भाऊ ही स्लीपर कॅबिन वगैरे म्हणतात तशी काही गाडी?
ये नाही, ये सिंगल कॅबिन आहे संदीप भाऊ.
सिंगल कॅबिन. आणि किती फूट आहे?
ये 20 फूट आहे.
पेलोड वगैरे?
7.5.
तर ही गाडी कशी मिळणार आहे?
तुम्ही 909 घेता का किंवा 909 407 घेते, सेम साईज.
हां हां, त्याच साईज.
मतलब जैसे जे 407ला जे टोल लागतं त्याला बी टोल लागतो.
अच्छा,
हे 20 फुटी कपाशी गिपाशीवर लय चालते ना गाडी.
तर किती घेऊन यायचे या गाडीसाठी?
हे गाडीसाठी 50-60 हजार रुपये घेऊन या तुम्ही.
50-60 हजार.
बस, जास्त नको. पहिल्यांदा हे नवीन बाजार आहे, कोणाला तकलीफ नको.
हां हां,
गरीब गोरगरिबीला संधी भेटायला पाहिजे. दसऱ्यात, दिवाळीत संधी भेटायला पाहिजे त्यांना.
आता एक महिना दूर आहे, 30 दिवस बाकी फक्त.
मग.